नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो लाडकी बहीण योजने जे कोणी लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, महायुती सरकारने जुलै महिन्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये देण्याची घोषणा केलेली होती आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. परंतु या योजनेमुळे महाराष्ट्र सरकारवर खूप मोठा आर्थिक भार पडलेला आहे आणि त्यामुळेच आता या योजनेसाठी नवीन अटी लागू करण्यात येणार आहेत आणि याचीच घोषणा लवकरच होणार आहे. तर त्या कोणत्या अटी असणार आहेत आणि आता नेमकं कोणाला या योजनेचा लाभ मिळणार आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, महायुती सरकारने इलेक्शनच्या आधी घोषणा केल्याप्रमाणे आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना ज्या कोणी पात्र महिला असणार आहेत त्यांना महिन्याला एकवीसशे रुपये मिळणार आहेत. पण आता नेमकं यासाठी कोणकोणत्या अटी ठेवण्यात आलेल्या आहे बघा. तर यामध्ये प्रमुख चार अटी ठेवण्यात आलेल्या आहेत आणि त्यापैकी पहिली अट असणार आहे ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख किंवा त्यापेक्षा कमी आहे अशाच महिलांना या योजनेचा आता लाभ घेता येणार आहे आणि त्यांना आपले जे उत्पन्नाचं सर्टिफिकेट आहे ते देखील सादर करावं लागणार आहे. पुढची अट आहे निवृत्तीवेतन घेणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्रांची अतिरिक्त छाननी होणार आहे. तर मित्रांनो, ज्या कोणी महिला किंवा त्या महिलांचा पती तो आधी सरकारी नोकरी करत असेल तर तो आता पेन्शन घेत असेल किंवा त्यांच्या घरी चारचाकी जर वाहन असेल तर अशा अर्जदारांची अजून एकदा अतिरिक्त प्रमाणात छाननी करण्यात येणार आहे आणि असं कोण आढळल्यास त्यांचा अर्ज देखील बाद करण्यात येणार आहे. तर तिसरी अट काय आहे बघा, पाच एकरांपेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला देखील अपात्र ठरणार आहेत. आणि त्यानंतर चौथी आणि शेवटची अट काय आहे बघा, एका कुटुंबात फक्त दोन महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, एका कुटुंबातल्या दोन महिलांनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता समजा एका कुटुंबात आई आणि तिला जर दोन मुली असतील तर त्या दोन मुलींपैकी एकाच मुलीला आणि आईला किंवा फक्त त्या दोन मुलींनाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसाठी या चार प्रमुख अटी ठेवण्यात आलेल्या आहेत. तर आता या योजनेचा जो पुढील हप्ता आहे एकवीसशे रुपयाचा, तो हप्ता येण्याआधी सर्व जे अर्ज केलेले आहेत त्या अर्जांची पुनर्छाननी करण्यात येणार आहे आणि त्यानंतरच हे एकवीसशे रुपये महिलांना मिळणार आहेत. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.